नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, पंतप्रधान कार्यालयामध्ये नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवितो. तर बघा, आताच लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये दोन निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर बघा, शेतकऱ्यांसाठी कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत. पंतप्रधानाची स्वाक्षरी केलेली पहिली फाईल पी एम किसान निधीशी संबंधित. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. यामुळे पदभार स्वीकारल्यानंतरही स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाच्या संबंधित आहे, हे योग्य आहे. पंतप्रधानांनी याच्यावर साईन केलेली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी pm kisan yojana या फाईलवर साईन केलेली आहे. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचं आहे, असे पंतप्रधान यांनी म्हटलेलं आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर पी एम किसान निधीचा सतराव्या हप्त्याच्या अधिकृत करण्यात करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केलेली आहे. याद्वारे नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयाचे यासाठी वितरण करण्यात येईल. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्णपणे वचनबद्ध आहे. यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेले आहे. त्यानंतरची बघा, पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. तर दुसरा निर्णय बघा, प्रधानमंत्री आवास योजना तीन कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार आहे. पात्र ग पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार दोन हजार पंधरा सोळापासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. पी एम ए वाय अंतर्गत गेल्या दहा वर्षात पात्र गरीब कुटुंबाकरिता चार पॉईंट एकवीस कोटी घरे बांधून झाली आहेत. पी एम वाय अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, एल पी जी कनेक्शन, वीज जोडणी, चालू स्थितीत नळ योजनी नळ जोडणी यासारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनाचे एकत्रीकरण करून पुरवण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बघा, दोन shasan nirnay घेण्यात आलेले आहे. तीन कोटी अतिरिक्त ग्रामीण शहरी कुटुंबात कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. पात्र कुटुंबाच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घराची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, हे अशा प्रकारे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन shasan nirnay जाहीर केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला निर्णय हा शेतकरी हितासाठी आहे आणि त्याच्यामध्ये pm kisan yojana या फाईलवरती पंतप्रधान झाल झाल्यानंतर त्यांनी पहिली स्वाक्षरी केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी, राज्यातील देशातील शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिली दोन shasan nirnay असे घेतलेले आहेत.